नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
वारुळाला जाऊया, नागोबाला.
नागपंचमी श्रीयाळ षष्टीचा सण म्हणजे हिंदू संस्कृतीची जपणूक करणारा सण. शिरूर ताजबंद येथील विठ्ठल नगरमध्ये समस्त शिरूर ताजबंदच्या महिला भगिनी एकत्र जमून आनंदोत्सवाने भुलोबा श्रीयाळ षष्टीचा सण उत्सव साजरा करताना आढळून आल्या. तसेच ठिकठिकाणी महिला भगिनींनी जसे ज्या ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या त्या ठिकाणी गोल घेरा धरून भक्तिमय वातावरणात भगवंताची गीते गाताना आढळून आल्या, असे आमचे शिरूर ताजबंदचे प्रतिनिधी श्री बालाजी पांचाळ यांनी कळवले आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया सण आनंदाचा उत्सव नागराजाचा, श्रीयाळ षष्टीचा, भुलोबाचा, श्री विठ्ठल नगर, शिरूर ताजबंद, जिल्हा लातूर येथे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.